की सिनेमा रिलीज झाल्यानंतर काय बदल घडतील ना, फार वेगळे असणार आहे.
नंतर मी तो बघायचोच नाही, जायचोच नाही, ऐकायचोच नाही. मी थिएटरच्या बाहेर जायचो. जेव्हा फिल्म एडिट होत असताना मी त्याच्या बाहेर जाऊन थांबायचो. That's very really connected to me.
लहान पोरांना, शाळेत, कॉलेज सगळ्यांसाठी हा सिनेमा आहे. याला you certificate मिळालेलं आहे या सिनेमाला.
तर योद्धाच्या बायकोची भूमिका म्हणजे स्पेशल आहे, वॉरियर्स वाईफ.
सेंट्रल गव्हर्नमेंटने रिव्ह्यूला सिनेमा ऑलरेडी घेतला आहे.
हं.
स्वच्छ भारत मिशन जे आहे यांनी ऑलरेडी घेतला आहे.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. खरं तर असं म्हटलं जातं, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले. मी का म्हटलं हे सगळं हे तुम्हाला आपल्या सगळ्यांच्या गप्पांमधून नक्कीच समजेल. तर नमस्कार, तर आज मी आलेले आहे खास व्यक्तींना भेटण्यासाठी आणि निमित्त आहे अवकारिकेचं आणि सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. खूप गोड दिसतं आणि हे जे काही केलेलं आहे छान प्रिंट आउट आणि प्रमोशन भन्नाट चालू आहे तुमच्या सगळ्यांचं. मी रोज सोशल मीडियावर, स्टेटसवर वगैरे पाहतीच आहे. अं, सगळ्यात आधी अरविंद सर तुमच्याकडे येते आहे. कसे आहात बाय the way?
खूप मस्त, एन्जॉईंग.
कारण कसं असतं ना, मूवी रिलीज होऊन ती पुढे ओ टी टीवर जाईपर्यंत दिग्दर्शकाला टेन्शन असतं.
नाही, मला फक्त डेस्टिनेशन दिसतंय की करायचं काय आहे. असं दडपण वगैरे काही नाही आहे, कारण टीम खूप चांगली आहे.
हम्म.
अं, या लाईनमध्ये मी बघतोय की खूप सपोर्टिव्ह आहेत. इवन माझं दुसरं प्रोफेशनही चालू आहे, तेही चालू आहे.
अगदीच.
असं काही दडपण वगैरे काही नाही आहे.
हम्म.
मुळात एक निष्ठा आहे, त्यामुळं I don't know की मग की जसं तुम्ही म्हणताय की फार प्रेशर या गोष्टी वगैरे, ठीक आहे, जाणवतं ते, पण अ, एकंदरीत मी काही गोष्टी अ, एक फेथवर चालतात ते.
हम्म. अगदीच बरोबर.
फेथ आणि कॉन्फिडन्स आणि एक आपण म्हणतो मेहनत करण्याची तयारी, अ, त्याच्यामुळे असं काय, कारण अ, त्या प्रोफेशनने आम्हाला खूप शिकवलं, सी ए प्रोफेशनने, त्याच्यामुळे त्याच्यामुळे या गोष्टी थोड्या काय असं वाटत नाही, एक एक्साइटमेंट आहे.
क्या बात आहे. ते अगदीच अगदीच. नाही, मी पोस्टर लॉन्चच्या वेळेस पण पाहिलं होतं, त्यावेळेसची जी एनर्जी तीच आत्ता पण आहे तुमच्यामध्ये आणि ही एवढी भन्नाट टीम असताना तर विषयच नाही. तर मला एकंदरीतच सांगा, अवकारिका हा शब्द संस्कृत आहे, अ, तर हा शब्द आपल्या चित्रपटाला का साजेसा आहे असं तुम्हाला वाटलं?
खरं तर अ, प्रश्न मीही विचारला तर कोणाला तर प्रश्न पडेल की आता सिनेमाला नाव काय द्यायचं. अ, सिनेमा स्वच्छतेवर आधारित आहे.
हम्म.
अ, अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो डस्टबिन, कचरापेटी.
हम्म.
तो जो काही कचरा होतो तो डस्टबिनमध्येच टाकून जो काही त्याचा ट्रॅव्हलिंग टाईम आहे, ट्रॅव्हल जो आहे तो डस्टबिननी होत असतो.
हम्म.
आणि तोच एक अवकारिका आम्ही आणला आहे की it's not only about the की कचरा वगैरे, हा लोकांच्या मनातलाही जो काही जे काही डस्ट असेल तो काढण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
आणि मला वाटतं एक साजेसं का वाटतंय, कारण तो कचरा संदर्भात, स्वच्छता संदर्भात रिलेटेड आहे. त्यामुळे अवकारिका हा आम्ही निवडला की हा टायटल एकदम बेस्ट आहे.
अगदी.
आणि ते उत्सुकता पण वाढवते, नक्की काय शब्द आहे, म्हणजे याचा अर्थ गुगल पण केला जातो सध्या. आता रोहित सर तुमच्याकडे येईल मी. अ, खरं तर ना बऱ्याच वेळापासून मी पाहते तुमची एक्साइटमेंट लेवल तर प्रचंड हाय आहे. सगळ्यात एनर्जेटिक पर्सन म्हणून तुमच्याकडे सध्या पाहिलं जातं. पण मला एक सांगा की तुम्हाला ज्यावेळेस स्क्रिप्ट हातामध्ये आली की बाबा आपण हा रोल करावा, एक असतं ना प्रत्येक व्यक्तीचं की करायला पाहिजे, कारण पाच वर्षांपासूनचा तुमचा हा प्रोजेक्ट रनआउट होत आहे आणि तुम्ही जसं बोललात की बरीचशी कामं तुम्ही या चित्रपटासाठी सोडलेली आहे आणि हे खूप मोठी गोष्ट आहे एका कलाकारासाठी, तर काय सांगाल?
ॲक्च्युली फिल्म ही पाच वर्षापासून आमचा जो आहे स्ट्रगल त्याच्यावर चालूच आहे. पाच वर्षाची मेहनत आहे फिल्मच्या ह्याच्यामध्ये. अ, जो माझा कॅरेक्टर आहे अ, तो सफाई योद्धाचा एक कॅरेक्टर आहे. खूप अ, मेहनतीने, खूप कष्टाने बनवली गेलेली फिल्म आहे आणि खूप अ, खूप डिफिकल्ट कॅरेक्टर आहे, पण खूप इझिली झालेला फिल इझिली लोकांसमोर आलेला आहे तो. हंड्रेड पर्सेंट एक पात्राला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
अगदीच. ते म्हणतात ना, हसण्याची इच्छा नसेल तरी हसावं लागतं, रडण्याची इच्छा नसेल तरी रडावं, आयुष्य एक रंगमंच आहे, तिथे सर्वांना नाटक करावंच लागतं.
येस.
ते बघा कळतंय तुमच्याकडे बघून. पण येस मॅम, तुमच्याकडे येईल. हॅलो, कशा आहात?
एकदम छान.
आपण पहिल्यांदाच भेटतोय बाय the way.
First time.
आणि मला सांगा तुमच्या रोल बद्दल काय सांगाल स्टार्टिंग?
अ, अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा सफाई कर्मचारी सत्या, अ, विराट सर ती भूमिका साकारत आहेत. तर त्यांच्या पत्नीची भूमिका मला करायला मिळालेली आहे अवकारिका या चित्रपटामध्ये. अतिशय सुंदर अनुभव होता आणि खूप छान मजा आली सगळ्या टीमबरोबर काम करताना.
आणि ही तुमची फर्स्ट मूवी आहे की याआधी काही प्रोजेक्ट्स केलेले आहेत?
अ, याआधी सरांबरोबर काम केलेलं आहे, शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत आधी, अ, काही नाटकांमध्ये काम केलेलं आहे, पण मराठी चित्रपट हा माझा पहिलाच आहे.
First is always special.
Yes, of course.
Yes. Hello,
Hello.
कशा आहात?
मस्त.
एकदम छान. मला सांगा तुमच्या रोल बद्दल सगळ्यात आधी काय सांगाल?
या चित्रपटामध्ये जे माझं पात्र आहे ते सुरेशच्या वाईफचं आहे. सुरेशची पत्नीचा रोल साकारला आहे मी. अ, तर पात्राबद्दल जास्त सांगायचं जर झालं तर सफाई योद्धा जो आहे तो योद्धा मी शब्द वापरत आहे जाणून बुजून. तर योद्धाच्या बायकोची भूमिका म्हणजे स्पेशल आहे, वॉरियर्स वाईफ.
<laughs>
तर खरंच खूप स्पेशल पात्र आहे हे माझ्यासाठी.
आईला ज्यावेळेस सांगितली ही गोष्ट की मी अशा टाईपची भूमिका करतेय, त्यावेळेसची तिची रिॲक्शन काय होती? तुला जमेल, नाही जमेल, एवढे सिरियस भूमिका?
अ, घरच्यांची भूमिका तर घरच्यांना वाटलं की ही काहीतरी अ, छोटं-मोठं करत असणार, पण जेव्हा त्यांना सांगितलं खरंच मी फीचर फिल्ममध्ये काम करत आहे, तर त्यांच्यासाठी अनबिलिव्हेबल होतं, पण तेवढीच एक प्राऊड फिलिंग होती घरच्यांसाठी. आणि आता पण म्हणजे ते सगळेजण खूप जास्त एक्सायटेड आहे की एक एक जसं गाणं बाहेर पडत आहे, चित्रपटाचं गाणं रिलीज होत आहे, आणि ते बघितल्यानंतर त्यांची एक्साइटमेंट लेवल नेक्स्ट लेवल आहे सध्या.
हम्म, हम्म. सही, सही, सही. अ, सर, मी अगदीच तुमच्याकडे येईल. सी ए हे बाय प्रोफेशन आहे तुमचं, पण मी आत्तापर्यंत अशा कोणत्याच सी एंना बघितलेलं नाहीये की ते सोडून, म्हणजे ते सायमल्टेनियसली ते सुद्धा आणि इकडे अ, दिग्दर्शन म्हणा किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणा. तुमचा काही असा मोटो होता इकडे वळण्यापाठीमागे?
स्वप्न होतं before the chartered accountant, C एच्या आधीच.
O.
पण ते आपण म्हणतो ना की आपण त्या वयात लहान असतं, आपण म्हणतो ठीक आहे करूयात वगैरे.
हं, हं.
पण जसं सी ए कंप्लीट झालं, तुम्ही पूर्ण याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि त्या विषयात मी खोल गुंतलो.
हं.
तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की सी ए झाल्यानंतर तीन महिन्यानंतर मी ॲक्टिंगचा कोर्स लावला होता.
हो.
हे मला आज पहिल्यांदा ऐकायला मिळतंय.
हे हे थंबनेलला असेल. <laughs>
ॲक्टिंगचा कोर्स लावला होता. त्यानंतर शास्त्रीय संगीत, अ, त्यानंतर गिटार क्लासेस पण केले.
हं.
अ, त्यानंतर मी मॅरेथॉन वगैरे ॲक्टिव्हिटी कंटिन्युअसली असायची, म्हणजे प्रत्येक
मल्टी टॅलेंटेड पर्सन.
सरांचे हे पैलू आम्हाला आज कळत आहेत.
प्रत्येक वेळी.
हा, आज पहिल्यांदा कळत आहे खरंच.
अ, मग नंतर रायटिंग करायला लागलो मी. मला वाटतं एकाच महिन्यात आहे ना दोन बुक लिहिले होते मी. एकाच महिन्यात कविता लिहिल्या होत्या आणि मला दोन अ, त्या वह्या संपल्या पण होत्या एकाच महिन्यात त्या.
हं, हं, हं.
<laughs> मला आठवतं डिसेंबर, अ, म्हणजे जे विषय दिसेल संध्याकाळी त्याच्यावर लिहायचं, जो काय असेल ते कविता होणार म्हणजे होणार ती, म्हणजे I am sure की होणार ती, काही तुम्ही द्या.
हं, हं. हं.
आणि अ, ती आवड ती आवड कुठेतरी मला इथे घेऊन आली. मे बी कलाच्या देवतेने मला म्हणजे स्वीकारलं की, आणि माझं ते भाग्य आहे की मी रायटिंग करू.
हं, हं.
त्यानंतर मी डायरेक्शनचा कोर्सही केला अजून टेक्निकलिटीमध्ये जाण्यासाठी वगैरे, आणि अ, मग स्टार्ट केलं एक रेडवर्ड मोशन पिक्चर जे आहे आमचं, तिथून आम्ही सुरुवात केली की एक चांगले सिनेमे आपण प्रेक्षक प्रेक्षकांसाठी लोकांसाठी देऊ असं.
हं, हं. हं. अगदीच. आणि आता सध्या ना, आता थांबायचं नाही मूव्ही सुद्धा रिलीज झाला, चांगला चालला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला विषय आणि तो विषय असं सेम आहे काही वेगळं आहे? कारण थर्ड पर्सन जो असणार आहे त्यांचं मनामध्ये थोडीशी चलबिचल असणार, कारण कॉम्पिटिशन आहे शेवटी. इथे टिकायचं म्हटलं तर काहीतरी वेगळं द्यावं लागतं. तर आपला विषय थोडा वेगळा आहे, काय वेगळं पण आहे आपल्या ह्याच्यामध्ये?
आपला विषय स्वच्छता, स्वच्छता आणि स्वच्छता, पर्यावरण.
हं.
अ, आपण असं मांडणी केली आहे, म्हणजे आता याला डेफिनेटली याला लोकांचा पण अनुमोदन येईल. नाईन्टी पर्सेंट लोक कचरा फेकणार नाही. खूप डीपमध्ये अभ्यास केलाय आपण, एवढ्या अशा खोलात गेलोय आपण. पण हे करत असताना पिक्चर बघायला पण प्रेक्षक आला पाहिजे, त्याच्यावर पूर्णपणे विचार केलेला आहे की प्रत्येक सीन मागं, प्रत्येक अं, त्या म्युझिक मागं, प्रत्येक डायलॉग मागं विचार केलेला आहे की कुठेही क्रिटिक्स न करता, कोणा न दुखवताना एक एंटरटेनिंग फिल्म आणि ती सामाजिक चळवळीची कशी असू शकते.
हं. हं.
आणि त्यामध्ये तुम्हाला जेव्हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये बघताल, तुम्हालाही वाटेल की तुम्ही तिथं आहात.
म्हणजे असं जाणवलंच नाही की हा सिनेमा म्हणजे तुम्ही आहात त्या कॅरेक्टरमध्ये, कुठे तर तुम्ही आहात, हे पूर्णपणे जाणवेल.
बरोबर.
आणि जो काही मेसेज सुटलाय सिनेमामध्ये, जे काही सोल्युशन सुटलेत, हे इतके भन्नाट आहेत की इतके ते डीप लेवलला जातात ते अं, बघितल्यानंतर तुम्हाला त्याचा अं, परिणाम दिसेल, म्हणजे भविष्यातही दिसेल, आताही दिसेल. आणि त्यानंतर इतका काही ट्रेंड होऊ शकतो गोष्टी की ज्या आम्ही आणल्यात त्या ते सुपर असेल. म्हणजे मीही सिनेमा आता टेक्निकलमुळे मला खूप बघायला लागतो वगैरे, लिटरली सिनेमा हिप्नोटाईज करतोय.
हं. ते तर होणारच आहे, विषयच नाही, कारण विषयच खूप भारी आहे आपल्या चित्रपटाचा. तर सर तुमच्याकडे येईल. आता जर बाबा असते ना, शंभर टक्के त्यांना खूप प्राऊड फील झालं असतं तुमच्यावरती, कारण आपल्या चित्रपटाचं एक सॉन्ग आहे बाबावरून.
येस. येस.
तर तुम्हाला काय वाटतं की बाबा असते तर हे सॉन्ग बघून त्यांना काय काय वाटलं असतं?
खूप खूप काय वाटलं असतं, प्राऊड झालं असतं त्यांना, स्पेशली मला इथं बघून. आणि ॲक्च्युली त्यांना अ, मी ॲज अन स्पोर्ट्स प्लेअर हवं होतं, पण मी दुसऱ्या फील्डमध्ये आलो.
अच्छा.
मी हॉकी स्टेटसाठी खेळायचो आणि अ, ह्या हे फील्ड खूप अ, वेगळी फील्ड होती माझ्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
मी मॉडेलिंगमधनं ॲक्टिंगमध्ये आलो आणि खूप प्राऊड झाला असतं त्यांना मला इथे बघून.
हम्म.
येस.
येस.
तेव्हा का रे बाबा स्टार्टिंगला ऐकला होता, त्यानंतर मी तो बघायचोच नाही, जायचोच नाही, ऐकायचोच नाही.
हम्म.
मी थिएटरच्या बाहेर जायचो. जेव्हा फिल्म एडिट होत असताना मी त्याच्या बाहेर जाऊन थांबायचो. That's very really connected to me, कारण स्टार्टिंगला मी का रे बाबा जो आहे तो मी स्टार्टिंगला जवळपासून पाहिलेला आहे.
Exactly. हम्म, हम्म.
तो it's difficult, कारण मी त्या इमोशन्स थोडेसे अ, लपवून ठेवायचे आहेत मला. जेव्हा एक ऑगस्टला फिल्म रिलीज होईल, that will be very proud moment for my father to see me on the, म्हणजे जिथेही असतील ते स्क्रीनवर पाहताना that will be the most beautiful आणि खूप छान वाटेल त्यांना, खूप प्राऊड वाटेल मला तिथे बघून.
सांगा, जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
खूप मेहनतीने सिनेमा बनवलाय, सगळ्या गोष्टीचा विचार केलाय की हा सिनेमा नक्की लोकांना देणार काय आहे, ऑडियन्सला देणार काय आहे. मी अं, शंभर टक्के सांगतो, खूप वेगळा सिनेमा आहे, मास्टरपीस सिनेमा आहे, जो नुसता सिनेमा एंटरटेनिंग राहणार नाहीये. हा वर्तमान काळात आणि फ्युचरमध्ये हा फार महत्त्वाचा विषय आहे. आणि हे झाल्यानंतर जे काही बदल घडणार आहेत, पॉझिटिव्ह व्हायब्रेशनचा बदल, आपण म्हणतो की निसर्ग आहे समोर आणि निसर्गाला आपल्याला ते रिस्पेक्ट द्यायचं आहे, स्वच्छ ठेवायचं, जेणेकरून त्याचे वाईब्स जे आहेत ते आपल्याला पोहोचले पाहिजे आणि त्याची पॉझिटिव्हिटी निर्माण झाली पाहिजे. आणि ते पॉझिटिव्ह निर्माण झाल्याने स्ट्रेस कमी होणार आहे आणि तो स्ट्रेस कमी झाल्यानंतर जो आनंद मिळणार, तो पीसफुल मिळणार आहे. यासाठी सिनेमा फार महत्त्वाचा आहे. आणि हा अं, लहान पोरांना, शाळेत, कॉलेज सगळ्यांसाठी हा सिनेमा आहे. याला you certificate मिळालेलं आहे या सिनेमाला. हा, आणि इतका म्हणजे म्युझिकने या पूर्ण अं, अं, आपण वैभवशाली नटलेला सिनेमा आहे. तुम्ही बघताल, खूप एन्जॉय करणार तुम्ही.
हम्म, हम्म.
आणि सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला पैसा वसूल सिनेमा असं मला हरकत नाही. आणि वन टाइम वॉच पण नाहीये सिनेमा, तुम्हाला सारखं बघावंसं वाटणार आहे.
क्या बात है, सही.
सर, तुम्ही आता, सॉरी, आम्ही शेवटचा क्वेश्चन म्हणून म्हणाले, पण तुम्ही बोलला ना शाळांमध्ये सुद्धा असा चित्रपट शाळकरी मुलं सुद्धा पाहणार आहेत, तर एकदा रिलीज झाला आणि त्यानंतर ओ टी टीवर ज्यावेळेस येतो आपला चित्रपट, त्यानंतर अशी जर संधी आली की प्रत्येक शाळांमध्ये आपल्याला चित्रपट दाखवायचा आहे आपल्याला, तर आपला चित्रपट प्रत्येक शाळांमध्ये दाखवला जाऊ शकतो का?
एकतर या सिनेमाला ऑलरेडी डबिंगच्या दोन ऑफर आहेत, तेलुगू आणि कन्नडच्या, आणि हिंदीची ऑफर आहे.
वा.
हिंदीची ऑफर सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे.
राईट.
सेंट्रल गव्हर्नमेंटने रिव्ह्यूला सिनेमा ऑलरेडी घेतला आहे.
हम्म, हम्म.
स्वच्छ भारत मिशन जे आहे यांनी ऑलरेडी घेतला आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी ऑलरेडी सिनेमाला प्रमोशन पूर्ण मदत करण्याचं त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
हम्म, हम्म.
अं, सिनेमाचं वैशिष्ट्य फार वेगळं आहे अं, आणि मी असं म्हणू शकत नाही माझा आहे म्हणून माझा, हे सगळ्यांचा सिनेमा आहे, आपल्या सगळ्यांचा सिनेमा आहे, ह्या फार गरजेचा सिनेमा आहे.
राईट. हम्म, हम्म.
हायजीन, मी म्हणतो ना की सिनेमा रिलीज झाल्यानंतर काय बदल घडतील ना, फार वेगळे असणार आहे.
हम्म. राईट.
त्याच्यामुळं डेफिनेटली हा सिनेमा बघणे आणि हे मुलांमध्ये जर हे गेलं, आत्ता या गोष्टी आत्ताच सांगितल्या आणि बघितल्या, इतका ड्रास्टिक चेंज होणार, कारण ते फ्युचर आहेत, ते फ्युचर आहेत.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्यामुळे आम्ही शाळे शाळेत पण जातोय आणि आम्हाला इतका जबरदस्त रिस्पॉन्स मिळतोय शाळेत गेल्यावर पण.
मस्त.
मुलेही स्वतःचे नाही का अं, म्हणजे ऍक्ट सादर करतात आमच्यासमोर स्वच्छतेबद्दलचे, खूप छान म्हणजे दिसतं ते, म्हणजे they are also excited. म्हणजे त्यांना पण काही आवडत नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे आता बरेच पालक वगैरे बोलतात की नाही का, अं, जेव्हा आपण खिडकीतनं काय बाहेर टाकायला जातो म्हणजे नाही टाकायचं वगैरे, पोरंही सांगतात ते.
राईट.
स्वच्छताबद्दलची जी अं, म्हणजे त्यांची आत्मीयता खूप चांगली आहे. आ- आणि हे शाळेत दाखवल्यानंतर ना अं, स्वच्छता तर ह्या गोष्टी आहेच आहे, अजून बऱ्याच गोष्टी त्यांच्या डोक्यात जातील की जे केलं पाहिजे आणि डेफिनेटली ते खूप एन्जॉय करतील आणि charity begin at home, charity begin at school ह्या सिनेमामध्ये दिसेल.
मस्त, मस्त. हम्म. येस, नक्कीच. आणि तुम्हाला तुमच्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि ब्लॉकबस्टर मूवी हो एवढीच देवाचरणी प्रार्थना करेल. Thank you so much. Thanks.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.